Hello everyone, welcome to Deepa's Kitchen. आज मी बनवणार आहे रव्यापासून ढोकळा. जो बेसनाचा ढोकळा असतो ना आणि जो आपण रव्याचा ढोकळा बनवणार आहे त्याची टेस्ट जी आहे ती वेगळी वेगळी असते. तर त्याच्यासाठी मी पहिले काय केलं आहे, एक वाटी दही घेतले आणि त्याच्यानंतर त्याच वाटीने पाणी घेतलं आहे. जी वाटी कुठलीही तुम्ही वाटी घ्या किंवा डब्बा घ्या, तुम्हाला जास्त बनवायचं असेल तर कुठलाही मोठ्या साईजचा डब्बा घ्या. तर ज्या वाटीने दही घेतलं आहे, पाणी घेतलं आहे, त्याच वाटीने रवा घ्यायचा आहे. तर सेम सिम्पल मेजरमेंट आहे, काहीच याच्यामध्ये खराब होण्याचं किंवा काही बिघडण्याचे काहीच चान्सेस नाही आहे, एकदम परफेक्टच येणार बघा. तर त्याला काय करायचं आहे की चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आहे, एकजीव असं पूर्ण करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, याला 10 मिनटं साईडने ठेवून द्यायचं आहे, कारण की जो रवा आहे तर तो छान असा फुलेन बघा. तर रवा आहे थोडासा त्याला वेळ लागतो फुलण्यासाठी, तर आपण त्याला 10 मिनटासाठी साईडने ठेवून देऊ. त्याच्यानंतर छान असं एक फ्रेश कोकोनट नारळ मी इथे घेतलं आहे, कारण की मी नारळाची चटणी बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मस्त ते नारळ जे आहे तर ते काढून घेतलं आहे. त्याच्यानंतर थोडेसे शेंगदाणे फ्राय करते बघा, म्हणजे एकदम त्याचे जे छिलके आहे तर निघेपर्यंत त्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर एका मिक्सीमध्ये मी अद्रक टाकलं आहे, हिरवी मिरची टाकली आहे आणि चवीनुसार तुम्ही हिरवी मिरची वापरू शकता. तर लसणाच्या पाकळ्या टाकल्यात 5 ते 6. त्याच्यानंतर जे नारळ साफ करून घेतलं मी आणि धुवून पण घेतलं, त्याला बारीक चॉप करून टाकलं आहे. त्याच्यानंतर शेंगदाण्याचे छिलके चांगले काढून टाकायचे, मीडियम साईजचं टोमॅटो त्याच्यामध्ये टाकायचे आणि थोडंसं पाणी टाकून त्याला मिक्सरमधून फिरवून घ्यायचे, छान त्याची पेस्ट बनवायची. त्याच्यानंतर काय करायचं आहे ना की तुम्ही बघू शकता की कितपत आपण त्याला बारीक केलं आहे. तर चांगलं बारीक करून घ्यायचं आहे, म्हणजे जी चटणी आहे तर ती चवीला खूप टेस्टी लागणार. आणि मी या चटणी म्हणजे जी नारळाची चटणी बनवणार आहे तर ती खूप सिम्पल आहे, काही त्याच्यामध्ये म्हणजे जास्त भांडे वगैरे पण भरवायचं काम नाही, सिम्पल तडक्यावाली चटणी बनवणार आहे. तर पहिले काय केलं, स्टीमर ठेवून दिलं बघा. तर ज्याच्यामध्ये मी ढोकळा बनवणार आहे त्याच्यामध्ये भरपूर असं पाणी टाकून त्याला गॅसवर ठेवून दिलं आहे. त्याच्यानंतर काय करायचं आहे, जे मिश्रण आपण बनवून ठेवलं होतं बघू शकता छान ते फुललं आहे, तर त्याला एकदम मिक्स करून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चवीपुरतं मीठ टाकायचं आहे, हे मी मीठ टाकलं आहे आणि इनो टाकायचं आहे, पूर्ण एक पॅकेट टाकायचं आहे. त्याच्यामध्ये थोडं वगैरे साईडने काढून नाही ठेवायचं, पूर्ण एक पॅकेट आपल्याला इथे लागणार आहे. जर तुम्ही मेजरमेंट करताना जर का तुम्ही जास्त घेतलं आहे, म्हणजे मोठं भांडं घेतलं आहे, तर तुम्ही 2 पॅकेट त्याच्यामध्ये टाकू शकता. तर जे टाकल्याच्या नंतर काय करायचं, लगेच भांड्यामध्ये टाकायचं, कारण की इनोचा जो ॲक्टिवेटपणा असतो ना तर तो लवकर जातो, तर त्याच्यासाठी त्याच्यानंतरची प्रोसेस जी आहे तर ती फास्ट करावी लागते. इनो टाकल्याच्या नंतर पटापट त्याला मिक्स करून घ्यायचं आहे आणि ज्या भांड्याला आपण तेल वगैरे लावून ठेवलं आहे त्या भांड्यामध्ये टाकायचे आणि लगेच ज्या भांडं आपण पाणी टाकून गरम करायला ठेवलं होतं त्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आणि एकदम चांगलं त्याला पॅक करून म्हणजे भांड्याला त्याचं कवर जे आहे त्याला कवर करून घ्यायचं आणि फुल गॅसवर मी त्याला ठेवून दिलं आहे, कारण की सकाळची वेळ आहे, गडबड असते, नाश्ता सगळ्यांना करायचा असतो आणि थोडासा उशीर होतो, तर त्याच्यासाठी पटापट मी सगळं करून ठेवलं आहे. आणि दुसरं भांडं पण म्हणजे कसं आहे की त्याचा जो इनो टाकल्याच्या नंतर जास्त वेळ तो राहत नाही, त्याच्यासाठी लवकर आपल्याला टाकावं लागतं आणि आपण त्याला ठेवून बाजू साईडने ठेवून पण देऊ शकत नाही, कारण की इनो जसं मी सांगितलं की त्याचा पटकन ॲक्टिवेटपणा जातो. तर नंतर कसं होऊन तुम्ही जर का जास्त वेळ त्याला ठेवलं तर ते फुलणार नाही, स्पंजी बनणार नाही, तर त्याच्यासाठी लगेच दुसऱ्या याच्यामध्ये टाकून द्यायचं आहे. तर इथे मी काय केलं आहे की पतल्या साईजमध्ये त्याला छान असा ढोकला बनवला आहे. जर तुम्हाला जाड किंवा एकदम जास्त मोठ्या साईजचा पाहिजे असेल तर तुम्ही सगळं मिश्रण ते टाकू शकता, पण इथे मला पतल्या साईजमध्ये त्याला बनवायचं होतं, त्याच्यामुळे मी त्याला कमी कमी टाकून त्या प्लेटमध्ये त्याला तयार केलं आहे. तर कढईमध्ये पण ठेवलं आहे, मोठ्या भांड्यामध्ये पण ठेवलं आहे. तर जे मोठ्या भांड्यामध्ये ठेवलं होतं तर ते बनवून तयार झालं आहे. तर इथे मी सिंपलसा तडका देते बघा चटणीला. तर जिरा मोहरी टाकलं आहे, कढीपत्ता टाकला आहे, उडदाची डाळ टाकली आहे आणि लाल मिरची टाकली आहे आणि छान त्याला तडका द्यायचा आहे. तर तो तडका चटणीमध्ये टाकायचा आहे. चटणीमध्ये चवीपुरतं मीठ टाकल्याच्या नंतर तो तडका त्याच्यामध्ये ॲड करायचा आहे आणि चांगलं त्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स केल्याच्या नंतर बघू शकता किती छान एकदम अशी भारी चटणी दिसतीये बघा. दिसायला तर आहेच पण टेस्टला पण खूप छान होती. तर इथे जो ढोकला आहे थंड झाल्यावरच त्याला कट करायचे, गरम गरममध्ये कट नाही करायचं किंवा नाही तर ते व्यवस्थित येणार नाही. तर इथे थोडंसं म्हणजे एकदम थंड नव्हतं झालं हे, तर जेव्हा चांगलं थंड होईल ना तेव्हा अजून एकदम आरामशीर निघतं बघा. तर इथे मला द्यायचं होतं त्याच्यासाठी मी एकदम म्हणजे जास्त गरम नव्हतं, हलकंसं थंड झालं होतं ते, तर लगेच मी त्याच्यामधून काढून तुम्हाला दाखवते किती भारी एकदम मस्त असा ढोकला जो आहे रवा ढोकला बनवून तयार झालाय बघा. तर लगेच मी प्लेट बनवतीये, तर चटणी टाकली आहे, जो ढोकला आहे तर तो छान त्याच्यामध्ये टाकलाय, वरतून मस्त अशी बारीक चिरलेली भरपूर अशी कोथिंबीर टाकली आहे. तर तुम्ही ट्राय नसेल केलेला तर नक्की एकदा ट्राय करून बघा, खरंच खूप टेस्टी लागतो. स्वस्थ रहा, मस्त रहा, चांगलं जेवण करा. Thank you.